शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सर्वज्ञ फाउंडेशनतर्फे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मंडप भूमिपूजन सोहळा संपन्न. सर्वज्ञ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील यांच्या पुढाकाराने गणेशोत्सव दोन हजार पंचवीससाठी गणेश मंडप भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे भूमिपूजन कैलास मठ ट्रस्टचे परमपूज्य ब्रह्मचारी सत्यप्रकाशजी महाराज यांच्या शुभहस्ते तसेच भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाला भाजपा माजी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, भाजप नेते सुधाकर बडगुजर, ॲडव्होकेट प्रकाश अमृतकर, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, डॉक्टर विनय मोगल यांच्यासह कैलास अहिरे, उखाजी चौधरी, राजाभाऊ सौदे, अजय आघाव, अमोल शेळके, किरण गाढे, निखिल आढे, नाना फड, यश सावंत, कुणाल साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वज्ञ फाउंडेशनचे पदाधिकारी विलास माळी, योगेश दाते, बेडसे, प्रकाश चौधरी यांच्यासह अनेक गणेश भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावर्षीच्या गणेशोत्सवात राजे छत्रपती वसंत तुकाराम महाराज यांना विठुरायाचा साक्षात्कार हा भव्य देखावा साकारण्यात येणार असून बालगोपाळांसाठी विशेष आनंद मेळावा आयोजित केला जाणार आहे.
सर्व नाशिककरांना गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे मी सगळ्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देऊ इच्छितो. दोन हजार पंचवीस जसा आतापर्यंत सगळे गणेश उत्सव आपल्या नाशिकमध्ये शांततेत आणि उत्साहित झाले, तसेच या वर्षाचा देखील गणेश उत्सव हा उत्सवातच होईल. या वर्षी सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे दरवर्षी आपण ऐतिहासिक व धार्मिक असे देखावे सादर करत असतो. या वर्षी देखील आपण इतिहासातला एक क्षण, जो की भक्तीमध्ये किती शक्ती आहे, ज्यावेळेस राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मोगलांनी अटक केला होता, त्यावेळेस राजे मंदिरात कीर्तनासाठी स्तब्ध असताना जेव्हा मोगल मंदिरात शिरले तेव्हा त्यांना सगळ्या मंदिराच्या भिंतींमध्ये, मंदिरातले उपस्थित लोकांमध्ये राजा छत्रपतींचेच चेहरे दिसायचे. तसंच यावर्षी लहान थोर बालगोपाळांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या मंडळातर्फे दरवर्षी धार्मिक तसेच आरोग्यमय, सांस्कृतिक असे सगळे प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो. आपल्या मंदिराचं कुठलंही पावती पुस्तक नसतं, हे स्वखर्चाने आपण सर्वज्ञ फाउंडेशन तर्फे करत असतो. सर्वज्ञ धान्य भांडार, हॉटेल चंद्रयान यांच्या मार्फत आपण कार्यक्रम घेत असतो. या वर्षी देखील आपण सगळ्या नागरिकांनी जे दरवर्षी मला प्रतिसाद देतात, मंडळाला प्रतिसाद देतात, तसंच या वर्षी देखील आपण मंडळाला प्रतिसाद द्याल अशी विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया.
आज या आपल्या नवीन सिडको वसाहतीमध्ये जो सगळा माऊली लॉनचा परिसर म्हणून ओळखला जातो, दुसरं नाव काय टेंभी नाका म्हणून ओळखला जातो. या चौकातले सगळे उत्सव हे नाशिकसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरे करत असतो. या चौकातला आजचा हा सर्वज्ञ फाउंडेशनचा जो गणेशोत्सव आहे दोन हजार पंचवीसचा या वर्षातला, याचं या ठिकाणी या ठिकाणी जो गणेशोत्सवाचा मंडप साकारणार आहे त्या मंडपाचं भूमिपूजन आपले नाशिक शहरातले पंचवटी तीर्थक्षेत्रातले भक्तिधामचे आपले गुरुवर्य वंदनीय ब्रह्मचारी महाराज कुठे आहेत त्यांना बोलवा ना इकडे. स्वामी संवेदानंद सरस्वती त्यांच्या सोबत ते असतात, पण ते जेव्हा सोबत असतात तेव्हा त्यांचा कधी परिचय होत नाही, पण ते तेवढेच विद्वान, तेवढेच पांडित्य असलेले, तितकेच उंचीचे असलेले आपले वंदनीय महाराज आहेत. हे माहिती असायला पाहिजे सगळ्यांना. त्याच्यामुळे ते आले, त्यांना पाहिलं, मला खूप विशेष आनंद झाला. ते तुम्ही जेव्हा म्हणाला ब्रह्मचारी महाराज येत आहेत तेव्हा खूप आनंद वाटला. आणि त्यांच्या हस्ते आज इथलं भूमिपूजन झालंय. त्यांच्या हस्ते जेव्हा हे भूमिपूजन आहे तेव्हा आपल्यावरचं बंधन अधिक वाढतं. इथं बिभत्स काही नाही झालं पाहिजे, लोकोपयोगी कार्य झालं पाहिजे आणि देवाला आवडणारं पवित्र कार्य झालं पाहिजे. म्हणजे मग त्यांच्या येण्याचं कारणी लागलं, लक्षात ठेवा. नाही तर उत्सवाच्या नावाखाली इथं कुणीतरी भूमिपूजन संपन्न झालंय. आपले शहराचे भूतपूर्व अध्यक्ष प्रशांत जाधव यांचा आज वाढदिवस आहे. एक तर त्यांचं आपण सगळेजण अभिचिंतन करूया. प्रशांतनं अत्यंत कष्टानं मेहनतीने गेले पंचवीस तीस वर्ष पक्षामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे. जबाबदाऱ्या येतात जातात, कधी सरचिटणीस, कधी युवा मोर्चा, कधी भाजप, कधी अध्यक्ष, आणखीन काही आणखीन काही येतील कारण, परंतु एक पक्षाच्या विचारधारेला चिकटून राहणं पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष हे अवघड असतं. आपल्या.
News today Nashik.